नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण तिळाचं मोदक बनवतोय गणेश जयंतीसाठी. ह्या गणेश जयंतीला आपण तिळाचं मोदक बनवतात सर्वजण. माघ महिन्यात गणेश जयंती येते, तिळकुंदाचं मोदक बनवतात, म्हणजे तिळकुटाचं. अशा पद्धतीने आपण आज 21 मोदक बनवणार आहे. अगदीच खूप सुंदर दिसणार आहेत मोदक बनणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. त्यासाठी आपण पीठ मळून घेणार आहे. एक वाटी मी मैदा घेतलाय, एक अर्धी वाटी मी रवा घेतलाय. प्रथम आपण पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ चांगलं मुरलं जातंय. चवीपुरतं मीठ घातलंय. आता आपण तूप घेतलंय, कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तुपामध्ये पिठामध्ये तूप चांगलं मिक्स करून घेऊया. चमच्या साहाय्याने आपण मिक्स करणार आहे. पिठाला चांगलं तूप आपलं लागलं पाहिजे व्यवस्थित, मूठ अशी वळली पाहिजे. अगदीच अशा पद्धतीने आपण तूप लावून घेतलं तर खुसखुशीत मोदक होते. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा. सैलसर अजिबात नाही मळायचं. जेवढं घट्ट मळेल तेवढं आपल्या पाकळ्या छान येते त्या. अशा पद्धतीने मी मळून घेतले. आपण कॉटनच्या कपड्यांना आता झाकून ठेवणार आहे एक 10-15 मिनटं. तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. एक वाटी तीळ घेतले, म्हणजे 100 ग्रॅम तीळ आहे. तीळ चांगलं भाजून घ्यायचं, चटचट उडोपर्यंत आपण चांगलं भाजून घेणार आहे. तीळ खमंग भाजलं का आतलं सारण पण चविष्ट होतंय. व्यवस्थित भाजून घ्यायचं. ही पॉलिश केलेली तीळ नाही तर गावरान तीळ आहे. आता त्या कढईमध्ये आपण तूप घालून घेऊ. आपलं तीळ भाजून घेतले तर एक वाटी खोबऱ्याचा किस भाजूया. तुपात चांगला भाजून घ्यायचा. एक वाटी तीळ आणि एक वाटी खोबऱ्याचा किस. मी काजू बदामचं काप करून बारीक बारीक घेतलं तर ती घालूया. ती खोबऱ्यासंग पण भाजून घेऊया आपण चांगले व्यवस्थित. टेस्ट वाढते त्याची सारणाची. असं सोनेरी कलर येईपर्यंत आपण खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे कुरकुरीत होते हे खोबरं. अशा पद्धतीने भाजून घेतले बघा. आपण आता हे सर्व भाजलेलं काढून घेऊया आणि थंड करायला ठेवलं होते मी. आता प्रथम आपण तीळ भाजून बारीक करून घेणार आहे, असं थोडं घालून अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले जाडसर. आता गूळ घालायचा.
एक वाटी गूळ घेतला, चिरून घेतलाय. एक वाटी तीळ आणि एक वाटी खोबऱ्याला एक वाटी गूळ पुरेसे होतोय. 4-5 वेलची घेतली आणि एक जायफळाचा तुकडा घेतला, त्याच्या संगतीच मी बारीक करून घेते. जायफळ वेलचीमुळे मोदकाला खमंग जास्त टेस्टी येते, सुगंध. अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. आता सारण आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण, खोबरं, काजू, बदामचं काप. असं बघा, हाताने बारीक चुरा होतोय खोबऱ्याचा. आणि ह्याला आता मिक्सरमध्ये फिरवायची काही गरज नाही, हातानंच बारीक होते बघा. अशा पद्धतीने सारण तयार झाले बघा. आता आपली कणिक पण भिजलेली आहे पीठ. असं थोडासा पीठ आपण पळपुटावर फिरवून घ्यायचं, असं चांगलं भिजलेलं आहे. तर दोन भाग करूया ह्याचं. असं लांबती लोळी करून घ्यायची आणि कापून घ्यायचं असं, म्हणजे एकसारख्या आपल्या पाऱ्या बनते ते बघा. पुऱ्या बनवल्यावर एकसारख्या पेढ्याचा आकार करायचा. आपण आता याचं 21 मोदक बरोबर होणार आहे. तर आता सुक्या पिठात मी बुडवून घेते. अशा पद्धतीने आपण लाटून घेणार आहे पुरीचा आकार देऊन. पातळ अशी लाटून घ्यायची, खुसखुशीत आपली पारी बनते, अजिबात कडक होत नाही, वातट होत नाही. आता आपण 1.5 चमचा सारण घालणार आहे त्याच्यात. जेवढं बसतंय तेवढं तुमची पुरी मोठी असली तर तुम्ही जास्त भरा, कमी असली तर, छोटी असली तर 1 चमचा घाला. मी 1.5 चमचा घातलाय. असं दोन बोटाच्या मध्ये कशा कळ्या पाडून घ्यायच्या, अंगठ्याकडलं बोट असं मध्ये ठेवायचं आणि कळी पाडून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने ह्या कळ्या पडते त्या बघा. तुम्ही पण गणेश जयंतीला असं मोदक बनवून बघा, खूप टेस्टी होते. आता तिळकुट मोदक बोलतात त्याला, तिळाचं बनवते ते. अशा पद्धतीने आपण पाकळ्या पाडून घेतल्या त्या. सहज मोदक तयार झाला आपला. आता आपण अशाच पद्धतीनं मोदक बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊया. एवढं सारण उरलं, 21 बरोबर मोदक झाले. आता 1 चमचाभर सारण उरलं आहे आपलं. 2 वाट्यामध्ये 1 वाटी तीळ, 1 वाटी खोबरं आणि 1 वाटी गूळ. सगळं वाटीच प्रमाण होतं. बरोबर 21 मोदक झालेत आणि 1 चमचा सारण शिल्लक राहिले.
आता इकडं कढाई ठेवली होती तेल गरम करायला. आता तेल गरम झालं, एक एक मोदक सोडून घेऊया आपण. एक 4-5 मोदक आपण बसते त्यात थोडं सोडूया. असं थोडं थोडं करून तेल वरून शिंपडून घ्यायचं, आलटून पलटून घ्यायचं, व्यवस्थित असं तळून घ्यायचं मोदक. सोनेरी कलर येस तर, बदामी कलर येस तर आपण तळून घेणार आहे. चांगलं खुसखुशीत होते तर अजिबात आत कच्चं राहत नाही, काही नाही. मंद गॅसवर तळून घ्यायचं, फास्ट गॅसवर नाही तळायचं, सुलूच गॅसवर तळून घ्यायचं. मोदक चांगला आतपर्यंत तळलं जाते. आता काढून घेऊया तेल नितळून सगळं, अजिबात तेलकट होत नाही. तर 10 ते 15 दिवस आज आरामात टिकते ते मोदक. अशा पद्धतीने मी सगळं मोदक तळून घेते. बघा खूप सुंदर झाले आता. बाप्पासाठी आपण मोदक असं तळलेला मोदक तयार केला. तर बघा एक फोडून दाखवते तुम्हाला, किती खुसखुशीत झाला बघा मोदक. सहज लगेच मोदक तुटतोय. सहज लहानापासून मोठ्या वयस्कर माणसापर्यंत हे मोदक खाणार आहे ते, सर्वांना खायला येईल असं मोदक बनवलं. तर.